हिवाळ्यामध्ये बाजारात भरपूर प्रमाणात आवळे उपलब्ध असतात. आवळ्यापासून आवळा सुपारी, आवळा कँडी, आवळ्याचं लोणचं, आवळ्याचा मुरंबा तसेच आवळे पाक असे अनेक पदार्थ आवळ्यापासून तयार केले जातात. पण हा आवळा कितीही जुना झाला, पिकला, भाजला, उकडला किंवा उन्हात वाळवला तरीही याचे गुणधर्म अजिबात कमी होत नाही. म्हणून हा आवळा आपण अगदी वर्षभर कसा टिकवून ठेवायचा, तसेच आपल्याला हा आवळा वर्षभर कसा खाता येईल यासाठी आज आपण आवळा सुपारी जी दोन वर्ष काय तीन चार वर्षसुद्धा साठवून ठेवली तरीही खराब होणार नाही. चला तर मग बनवूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. आवळा सुपारी बनवण्यासाठी मी इथे काही दहा पंधरा आवळे घेतलेले आहे. अगदी परिपक्व झालेले हे आवळे आहेत. अशाच पद्धतीचे आपल्याला आवळे घ्यायचे आहे. आता बऱ्याच वेळा आवळ्यांना अशा प्रकारचे डाग असतात. मुळातच ते सुरुवातीपासून जे डाग असतात त्यामुळे आवळा सुपारी काही खराब होत नाही, पण शक्यतो जास्त दबलेले असतात, ज्यातून खराब पाणी आवळ्यातून बाहेर येतं, अशा प्रकारचे आवळे या इथे वापरायचे नाहीत. बऱ्याच वेळा आवळ्यांवर धूळ असते, बारीक सारीक जंतू असतात. तर हे आवळे आता आपण सुरुवातीला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे हा आवळा त्वचेसाठी तसेच केसांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. आवळा हा चवीला आंबट तुरट असला तरी पचायला तो अगदी हलका आहे. तसेच ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी आवर्जून आवळ्याचं सेवन करावं. आता हे आवळे अगदी मस्त स्वच्छ धुवून काढायचे आणि एखाद्या कापडाने कोरडे करून घ्यायचे, म्हणजे बाहेरील पाण्याचा अंश आवळ्यामध्ये उतरत नाही. अशा प्रकारे आपल्याला सर्व आवळे कोरडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून बाहेरील पाण्याचा अंश त्या आवळ्यांमध्ये उतरत नाही. सर्व आवळे इथे स्वच्छ कोरडे केलेले आहे. आता ते एका चाळणीत काढून घ्यायचे आणि ही चाळण आपल्याला एका पातेल्यावर आवळे वाफवायला ठेवायचे आहे. सुरुवातीला पातेल्यामध्ये तांब्याभर पाणी घालायचं आहे आणि मग त्यावर ही चाळण ठेवून त्यावर झाकण ठेवायचं आहे. तर कमीत कमी आपल्याला हे आवळे दहा पंधरा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे. दहा पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आवळ्याचा छान असा रंग बदललेला आहे आणि आवळे छान प्रकारे आपले शिजलेले आहे. आवळे हे सुरुवातीला गरम असतात, त्यामुळे आपल्याला सहजासहजी शिजले की नाही हे चेक करता येत नाही. त्यामुळे चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने ते चेक करून पाहायचं आहे. बऱ्याच वेळा अशा पद्धतीने आवळ्याची साल ही बाजूला होते, तर आवळे कधी कधी चिरलेही जातात. आता हे आवळे आपल्याला एका ताटामध्ये दहा पंधरा मिनिटासाठी कमीत कमी थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या आवळ्याच्या फोडी बाजूला करून घ्यायच्या आहे. त्यामध्ये असणारी बी आपल्याला सेपरेट करायची आहे. अगदी सहज या फोडी वेगळ्या होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला फोडी ह्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. जर ह्या फोडी तुम्हाला हाताच्या साहाय्याने काढता येत नसेल तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने सुद्धा याचे तुकडे करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता आवळ्यापासून ह्या फोडी अगदी सहज वेगळ्या होतात आणि आपल्याला ही बी बाजूला करायची आहे. तर अशा पद्धतीने एका खोलगट भांड्यामध्ये या फोडी आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आवळ्याच्या आणखीन तुम्हाला बारीक बारीक काप करायचे असेल तर अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने तुम्ही आणखीन बारीक तुकडे करून घेऊ शकता. आता या इथे आपल्याला एक ते सव्वा टेबलस्पून मीठ घालायचं आहे. आपले इथे आवळे कमी असल्यामुळे आपण इथे फक्त एक टेबलस्पून किंवा सव्वा टेबलस्पून मीठ वापरायचं आहे. आता हे सर्व मीठ सर्व फोडींना लागेल अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. म्हणजे हे मीठ सगळ्या फोडींना लागलं पाहिजे. म्हणजे या फोडींमध्ये हे मीठ छान प्रकारे मुरलं जातं. या आवळ्याच्या फोडी आपल्याला कमीत कमी एक दिवस तरी अशाच झाकून ठेवायच्या आहे. दोन दिवस ठेवल्या तरी काहीच हरकत नाही. जितकं या फोडींमध्ये हे मीठ मुरलं जातं तितक्या त्या फोडी चविष्ट लागतात. आवळ्याच्या फोडी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल की त्यामध्ये कशा पद्धतीने हे मीठ लागलेलं आहे. बऱ्याच वेळा फोडींमधून मिठाचं पाणी रिलीज होतं, तर ते पाणी जर निघालं तर ते काढून टाकायचं आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये हे पाणी जास्त प्रमाणात निघत नाही, त्यामुळे मी फक्त फोडी फोडी या ताटामध्ये ठेवत आहे. बरेच जण आवळ्याच्या फोडी शिजवून घेतल्या की लगेच मीठ लावतात आणि लगेचच उन्हामध्ये वाळवायला ठेवतात. तर असं न करता एक दिवस त्यांना मुरत ठेवायचं आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांना उन्हामध्ये कमीत कमी चार पाच दिवस तरी कडक वाळवायचं आहे. उन्हामध्ये सुकवत असताना या फोडी एखाद्या पसरट भांड्यामध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदावर सुद्धा तुम्ही सुकवून ठेवू शकता. बऱ्याच वेळा फोडी उकडल्यानंतर लगेच मीठ लावून जर उन्हामध्ये वाळवायला ठेवल्या तर त्यांची चव ही आंबट आंबट लागते आणि एक दिवस जर मुरत ठेवल्या तर त्यामध्ये मीठ हे मुरलं जातं आणि चवीला त्या अप्रतिम लागतात. म्हणजे या फोडी कमीत कमी दोन तीन वर्ष तरी टिकवून राहतात.
कोणत्याही वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ जर घातलं तर तो पदार्थ जास्त काळ टिकून राहतो. आवळ्यामुळे केसांच्या समस्या तसेच त्वचेच्या काही समस्या असल्या तरी त्याही दूर होतात.
तर अशा प्रकारे मी ही आवळा सुपारी कमीत कमी चार ते पाच दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवलेली आहे आणि ही आवळा सुपारी एखाद्या हवाबंद डब्यात जर ठेवली तर ती भरपूर दिवस टिकली जाते. अशा प्रकारची ही आवळा सुपारी अगदी बहुगुणी आहे. हव्या त्यावेळेस वर्षभरात कोणत्याही वेळेस तुम्ही खाऊ शकता. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.